सांगली लोकसभा मतदारसंघ. सांगली तसा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण यंदा इथं उमेदवारी कुणाला मिळणार आणि कुणाचा विजय होणार याची चर्चा सर्वत्र होती आहे. स्थानिक काँग्रेस नेत्यांनी या जागेवर दावा केला होता. काँग्रेसला ही जागा मिळाली तर विजय निश्चित असल्याचं विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली. ठाकरे गटानं चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली. आपल्याला डावललं गेलं, अन्याय झाल्याची भावना विशाल पाटलांनी बोलून दाखवली. आता या सगळ्या प्रकरणात आता जयंत पाटलांचं नाव समोर आलंय. सांगलीत काँग्रेसची जागा जाण्याच्या खेळीतील खलनायक जयंत पाटील आहेत. सांगलीच्या काँग्रेस आणि विशाल पाटलांच्या बाबतीत केलेली वेगळी खेळी जयंत पाटलांची आहे. सगळ्या खेळी जयंत पाटलांनी संजय राऊतांच्या माध्यमातून केल्यात, असा गंभीर आरोप जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जयंत पाटलांवर केलाय.
काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीट त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे, एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दर्शन दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मला भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं, त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथं नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितलं त्यांना. मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणलं पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळा सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाही, आठासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामध्ये संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतलंय, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जीवन ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बाबू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन metronews.